बँक ताबा कोणत्या कायद्याखाली घेते? तो ताबा कशा प्रकारे घेतला जातो? बँकेकडून आपण मालमत्ता तारण देऊन कर्ज घेतो, ते कर्ज थकीत होते. त्यामुळे बँक तारण मालमत्तेचा कब्जा घेण्यासाठी नोटीस पाठवते. ती नोटीस पाठवण्यापूर्वी सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे कर्ज थकीत असले पाहिजे. ते कर्ज भरावे यासाठी बँक नोटीस देते. ते कर्ज भरण्याची मुदत ही सरफेसी कायदा कलम तेरा पोट कलम दोन प्रमाणे पाठवली जाते आणि ती नोटीस मिळाल्यापासून सात दिवसाच्या आत कर्ज भरणे आवश्यक असते. त्यामुळे कर्ज भरले नाही तर बँकेचे अधिकारी हे तारण मालमत्तेचा कब्जा घेऊ शकतात. तो कब्जा हा प्रत्यक्षपणे न घेता सांकेतिक म्हणजे सिम्बॉलिक घेतला जातो. या मालमत्तेच्या बँकेचा ताबा घेतलेला आहे, ही मालमत्ता बँकेच्या ताब्यात आहे, अशा प्रकारची नोटीस त्या मालमत्तेवर चिटकवली जाते व त्या मालमत्तेच्या मालकाला ती मालमत्ता अन्य कोणालाही ट्रान्सफर करू नये असे सांगितले जाते. सरफेसी कायद्याप्रमाणे बँकेला कर्ज थकल्यानंतर तारण मालमत्तेचा प्रत्यक्ष ताबा माननीय न्यायालयामार्फत घेण्याचा, त्या मालमत्तेचा लिलाव करून विक्री करण्याचा अधिकार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.